तुझं नाव सांग.
नाव सांगू का अगोदर? रेखा कैलास देवरे. मी त्यांची मुलगी आहे. माझ्या आईला पॅरालिसिस झाला होता. माझी आई बार्शीला ऍडमिट होती. तिला काही तिथं फरक पडला नाही म्हणून आम्ही तिला घरी आणली आणि हे औषध द्यायला सुरुवात केली तर माझ्या आईची हालचाल व्हायला लागली. दहा दिवसाचं औषध घेतलं होतं आम्ही, तर मग परत आमच्या आईला फरक पडला म्हणून आम्ही हे औषध मागवले. हा, Ortho doctor.
बरं. औषधाचं काय नाव आहे ते?
आर्थो
सक्सेस ऑर्थो आणि विटामॅक्स.
ते नाही.
बर.
हा.
आणि आईंना चार दिवसामध्ये काय फरक पडला?
आईंच्या आई हातपाय हलवायला लागली जरा थोडीशी जाणीव.
अगोदर हलवत होत्या का?
अजिबात हलवत नव्हती अगोदर, आता ह्या चार दिवसात हलवायला लागली.
आता हातापायामध्ये संवेदना जाणवत आहेत का आईंना?
हो हो, जाणवतात.
बर. आणि अजून काय फरक पडला आईंना?
म्हणजे तिचं तोंड पूर्ण वाकडं होतं, ते पूर्ण सरळ तोंड झाले.
बर.
हा, हातपाय हलवायला लागली.
ओके. तुम्ही दोन हजार बावीसमध्ये वीस वीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला औषध चालू केलं.
हा.
आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार वीस आहे.
हो.
चार दिवसामध्ये आईंचे हातापायाला संवेदना आल्या आणि जे तोंड थोडंसं वळलं होतं ते सरळ होते.
हा. हो हो.
बर.
हा.
मग आता हे औषध आईंना फरक पडतंय तर तुम्ही पूर्ण घेणार आहे का?
हो, घेणार आहे.
आणि जर अशा काही व्यक्तींना जर त्रास असेल तर तुम्ही त्यांना सांगाल का हे घ्या घेतलं पाहिजे म्हणून?
हो, सांगणार, शंभर टक्के सांगणार घ्यायला.
ओके.
मी करते रिक्वेस्ट घ्या म्हणून.
Okay, thank you.